नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज मी तुम्हाला उन्हाळ्यात गावाकडील भागात गावाकडच्या पद्धतीने केली जाणारी चिवईची भाजी किंवा त्याला आपण झुणकाही म्हणतो, ती अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट कशी करायची ते मी इथं तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. आता अगोदर या भाजीबद्दल थोडी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. या भाजीला चिवई, चिघळ, चिवडी, चिऊ अशा नावांनी ओळखले जाते. वऱ्हाड, खानदेश, विदर्भ मध्ये उन्हाळ्यात ही भाजी आवर्जून केली जाते. या भाजीच्या करण्याच्या पद्धतीही वेगवेगळ्या आहेत. आता ही भाजी मी निवडून घेतलेली आहे. तिला काळजीपूर्वक निवडायची. तिच्या जाड दांड्या असतात त्या काढून टाकायच्या व बारीक दांड्या व्यवस्थित बारीक चिरून घ्यायच्या. ह्या भाजीला व्यवस्थित दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची, कारण ही भाजी जमिनीला लागून उगवलेली असते, त्यामुळे तिला माती मुळा असतात त्याही व्यवस्थित काढून घ्यायच्या. आता भाजी कशी करायची ते बघूया. इथं भाजीसाठी लागणारे साहित्य बघूया. इथं मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. नंतर जास्तीचं लसूण मी इथं बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीरही बारीक चिरून घेतलेली आहे. व इथं आपल्याला डाळीचं पीठ लागणार आहे, त्याला बेसन पीठ म्हणतो आपण. एक वाटी मी इथं घेतलेलं आहे. अगदी मोजक्याच साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. आता भाजी करून घेऊया. इथं एक कढई मी गरम करायला घेतलेली आहे. त्यामध्ये तीन ते चार पळ्या तेल टाकून घेतलेले आहे. ह्या भाजीला तेलाचं प्रमाण जास्त लागतं तरच ही भाजी छान लागते. त्यामध्ये मी आता अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे व अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच टाकायचं आहे, म्हणजे फोडणी छान बसते. आता हे तडतडायला लागल्यानंतर मी लसूण टाकून घेतलेलं आहे. लगेचच आपल्याला कांदाही परतून घ्यायचा यामध्ये, तोही मी आता टाकून घेणार आहे. या भाजीमध्ये कांदा जास्त प्रमाणात जर टाकला तर खूप छान स्वाद लागतो या भाजीला. आता कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. सोनेरी रंगापर्यंत आपल्याला या कांद्याला व्यवस्थित परतायचं आहे. ही भाजी थंड असल्यामुळे उन्हाळ्यात जास्त प्रमाणात केली जाते. या भाजीपासून फुनकेही केले जातात, खूप छान लागतात तेही. आता त्यामध्ये मी एक चमचा हळद व दोन चमचे लाल तिखट टाकून घेतलेले आहे. यामध्ये हिरवी मिरची टाकायची नाही, लाल मिरचीचाच छान झुणका लागतो हा. व त्यामध्ये आता मी पूर्ण चिवईची भाजी टाकून घेतलेली आहे. तिला व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. मी ही एक पारंपरिक पद्धत दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने जर कराल तर खूप छान टेस्ट लागते भाजीची.
भाजी व्यवस्थित परतवून घ्यायची आहे, म्हणजे सगळे जिन्नस एकत्र व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. आता आपण यावर बेसन पीठ टाकून घेणार आहोत. आता बेसन पीठ टाकण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवते. आपल्याला लगेचच हे बेसन पीठ मिक्स करायचं नाही, तर असं, अ, सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे बेसन पिठाला. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. गावाकडील भागात याच पद्धतीने ही भाजी केली जाते. ही एकदम पारंपरिक पद्धत आहे. सगळीकडे असं पीठ पसरवून झाल्यानंतर आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे व त्यावर आता मी झाकण ठेवून घेणार आहे व त्याला वाफवून घेणार आहे. यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे व तेल आणि मीठ यामुळे याला मस्त रसरशीतपणा येतो, भाजी खूप छान येते यामुळे. आता एक ते दीड मिनिटानंतर आता आपण झाकण काढून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान वाफ दिली गेलेली याला. मस्त असं ओलसर, अ, हे पीठ झालेलं आहे व भाजी ही व्यवस्थित आता मऊ झालेली बघू शकता. या पद्धतीनेच व्हायला हवी. हे बघा, आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. पिठाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जर भाजी जर जास्त चिकट वाटत असेल तर तुम्ही पिठाचं प्रमाण थोडं वाढवून घ्यायचं, एक दोन चमचा. आणि जर तुम्हाला कोरडी वाटत असेल तर तेलाचं प्रमाण किंवा पाण्याचं थोडंसं हपका मारून घ्यायचा, म्हणजे भाजी व्यवस्थित येते. पण पाण्याची गरज पडत नाही जर पीठ व्यवस्थित तुम्ही जर टाकलं तर. यामध्ये मी छोटी वाटी एक बेसन पीठ घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता हा झुणका व्यवस्थित आपला आलेला आहे. आता यावर परत मी झाकण ठेवून घेणार आहे व एक ते दोन मिनिटं अजून वाफ देऊन घेणार आहे, म्हणजे भाजी व्यवस्थित शिजते आपली. आता दोन मिनिटांनंतर बघू शकता भाजीला किती छान ओलसरपणा आलेला आहे, म्हणजे व्यवस्थित शिजलेली आपली भाजी. आता जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही, नाहीतर ती खाली कढईला करपण्याची शक्यता असते. भाजी आपली झालेली आहे आणि वरतून कोथिंबीर घालून परत एक वेळा अजून परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपली भाजी मऊ शिजलेली आहे. हे बघा, या पद्धतीनेच यायला हवी. आता मी एक सर्विंग प्लेटमध्ये ही भाजी काढून घेणार आहे. ही भाजी तुम्ही कैरीसोबत किंवा कैरीचं पन्ह यासोबतही खाऊ शकता. पोळी किंवा भाकरीसोबतही भाजी खूप छान लागते. एक वेळा खरंच करून बघा. उन्हाळ्यामध्ये ही भाजी थंड असल्यामुळे ती उन्हाळ्यात खाल्ली तर शरीराला गारवाही मिळतो. लहान मुलांना तर खूप छान असते, पचायलाही खूप चांगली असते. तर नक्की तुम्ही करून बघा. मुलांपासून मोठ्यांपर्यंत ही भाजी खरंच सगळ्यांना आवडण्यासारखी आहे. नक्की ट्राय करा.
आणि हो, ह्या भाजीला तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.